हॅलो नमस्कार, Revathi recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी अंडा बिर्याणी बनवणार आहे. खूप छान अशी लागते आपल्याला आणि अगदी सोप्या पद्धतीमध्ये दाखवलेली आहे. इथे एका टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी छान असं उकळलं की त्याच्यामध्ये खडे मसाले टाकायचे. तेजपत्ता, लवंग, दालचिनी, काळी मिरी, जिरं हे टाकायचं. एक चमच मीठ टाकायचं चवीनुसार, लिंबाचा रस टाकायचा आणि तांदूळ इथे आपण बासमती घेतलेले आहेत, छान असे भिजवून घेतलेले आहेत. अर्धा पाऊण तास भिजवत ठेवायचे आणि तांदूळ टाकायचा आपण पाण्यामध्ये. तांदूळ जेव्हा आपण शिजायला ठेवतो ना त्यावेळेस पाणी आपलं छान असं उकळतं पाहिजे. आणि भात शिजण्यासाठी टोप आहे ना मोठा घ्यायचा आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि छान असा भात आपण शिजवून घेऊयात. भात शिजलेला आहे, आपण आता काढून घेऊयात. आता कढईमध्ये ना तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये ना मी अगोदर आहे ना आपल्या बिर्याणीसाठी आहे ना कांदा तळून घेणार आहे. छान असा कांदा आपला एकदम कुरकुरीत असा तळून घ्यायचा. खूप छान लागते अंडा बिर्याणी. ह्या पद्धतीने नक्की करून बघा. कांदा तळलेला आहे, आपण आता काढून घेऊयात एका डिशमध्ये. तर त्याच कढईमध्ये मी बिर्याणी बनवायला घेणार आहे. बारीक चिरून घेतलेला कांदा आहे, छान मोठे असे कांदे दोन घेतलेले, बारीक चिरून घेतलेत. कांदा छान असा भाजून घेऊया. त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकूयात. दोन हिरव्या मिरच्या टाकायच्या. छान असं हे आपण भाजून घेऊयात. इथे टोमॅटो आहे ना मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही वाटलं तर बारीक चिरूनही टाकू शकता, पण टोमॅटोची पेस्ट करून घ्यायची, म्हणजे आपला मसाला आहे ना तो छान होतो, ग्रेव्ही होते छान अशी. छान असं भाजून घेऊयात. मसाला आपला भाजतोय तोपर्यंत आपण आहे ना ह्या साईडला आहे ना अंडी आपली फ्राय करून घेऊयात. इथे मी पाच अंडी घेतलेले आहेत, छान अशी उकडवून सोलून घेतलेत. आणि अंड्यांना आहे ना ह्या प्रकारे आपण आहे ना सुरीने असे काप मारून घेऊयात, कट मारून घ्यायचे, म्हणजे ह्याच्यात आहे ना मसाले आपले छान जातील आणि मग अंडं खायला छान लागेल. ह्या पद्धतीने मी सगळ्या अंड्यांना आहे ना कट मारून घेतलेला आहे. कढईमध्ये ना अगदी अर्धी पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान असं गरम झालं, पाहू शकता. त्याच्यामध्ये हळद टाकायची थोडीशी, थोडीशी मिरची पावडर टाकायची आणि थोडासा गरम मसाला टाकायचा. आणि ह्याच्यामध्ये आपण आहे ना आपली अंडी फ्राय करून घेणार आहे. अंडी सगळी सोडून घ्यायची, वरून थोडंसं मीठ टाकायचं.
छान अशी व्यवस्थित अशी अंडे आपण उलटणं किंवा पळी काही लावायची नाही, कढईच आपली हलवून घ्यायची व्यवस्थित. अंडे छान फ्राय झालेले आहेत. तोपर्यंत इथे बघा आपला मसालाही छान असा भाजून होतोय. छान असं भाजलेला आहे, पाहू शकता अगदी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. त्याच्यामध्ये आता मी गरम मसाला टाकणार आहे, हळद, जिरा पावडर, धना पावडर, बिर्याणी मसाला आणि थोडीशी चटणी टाकणार आहे. छान असं मिक्स करून घेऊयात. ह्याच्यात मी आहे ना कांदाही भाजलेला टाकलेला आहे, तळून घेतलेला आपण. तर त्याच्यामध्ये आपण अंडी फ्राय करून घेतलेली पाहू शकता. खूप छान अशी अंडी आपली कलर एकदम छान आलेला आहे आणि सगळा आपण अगोदर भाजून घेतो ना, त्याच्यामुळे छान लागतात अंडी. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि अंडी आणि मसाला जो आहे ना तो आपण पसरवून कढईमध्ये ठेवूयात. तर त्याच्यामध्येच मी इथे राईस घेतलेला शिजवून तो राईस टाकणार आहे आणि पाहू शकता राईस हे आपला एकदम मोकळा असा झालेला आहे, अजिबात चिकट होत नाही. व्यवस्थित असं पसरवून घेऊयात. त्याच्यावरती कांदा जो तळलेला होता तो टाकूयात आणि दोन ते तीन चमच तूप टाकूयात. छान असं झाकून ठेवूयात. आणि तवा आहे तो तवा गरम केलेला आहे आणि तव्यावरती आपण कढई ठेवणार आहे, म्हणजे आपली बिर्याणी ना खाली लागणार नाही. आणि एकदम बारीक गॅस करूयात, काहीतरी जड वजन ठेवायचं आणि छान असं दहा मिनटं आपण दम ह्याला देऊन घेऊयात. पाहू शकता बघा झाकून उघडलं ना की खूप सुंदर असा वास येतोय आणि अजिबात कोरडी आपली बिर्याणी होत नाही. पाहू शकता तुम्ही खूप छान असा मसाला झालेला आहे. तर नक्की करून बघा ह्या पद्धतीने तुम्ही अंडा दम बिर्याणी. व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. छान अशी अगदी कमी साहित्यामध्ये झणझणीत अशी आपली अंडा दम बिर्याणी तयार आहे. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.